अक्षय रोल बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपण मागच्याकडे पाहिलं असेल कल्याण डोंबिवलीमध्ये आणि आज ठाण्यामध्ये खूप मोठ्या लोक स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे त्याच्यात सोबत करताय ठाण्यात परिवर्तन ठाण्यात म्हणजे तर विचारे साहेब ते परिवर्तन नाही पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे आजी लागले सभेमध्ये पुढच्या खाली होत्या त्यात पण बारामती मध्ये निघून जातो ते काय सांगतात मला वाटतं त्यांचं आता बघितलं नाही मी पण काल आपण पाहिलं असेल जे घटना पाहिजे मुख्यमंत्री तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते अक्षरशः पळून जात होते कारण आता सगळ्यांना माहितीये खोटं बोलण्याची सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही महाराष्ट्र भूल थापन बळी पडणार नाही खोटं ऐकून घेणार नाही स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या तर त्या निवडणुका जवळ आल्या दोन त्यांनी दिला असतं कुठेतरी मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं असतं पण असं आपण आहे की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारले ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुकी जोर अडीच वर्ष घेतल्या नाही आपण आपण निश्चित मला वाटत की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर जे जोशात जल्लोष दिसत होता एक उत्साह दिसत होता जिद्द दिसत होती ताकद आहे ते आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे तुम्ही मग महाराष्ट्रात कोणाला उल्लेख केला की आधी सुद्धा गद्दारी केली वर्ष देत होते ना पण हा ते गद्दारीच सगळ्यांना माहिती आहे ते शेतीबद्दल पण माहिती आहे त्यांच्या